नमस्कार, Ashish Dattu YouTube channel मराठीमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. नेमका व्हिडिओचा काय विषय हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. आज आपण भारतातल्या सर्वात पहिल्या महिला या कोणत्या कोणत्या पदावर कार्यरत होत्या याची इत्यंभूत माहिती देणारा हा आपला चालू घडामोडीचा व्हिडिओ आहे. चॅनलला जर पहिल्यांदा आला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. देशातील पहिल्या महिला. देशाच्या पहिल्या महिला मुख्यमंत्री सुचेता कृपलानी, उत्तर प्रदेश. पहिल्या महिला राज्यपाल सरोजिनी नायडू, उत्तर प्रदेश. देशातील पहिल्या महिला कॅबिनेट मंत्री राजकुमारी अमृता कौर, आरोग्यमंत्री. पहिल्या महिला मुख्य निवडणूक आयुक्त व्ही. एस. रमादेवी. लोकसभेच्या पहिल्या महिला अध्यक्ष मीरा कुमार, 2009 ते 2014 या कार्यकाळात त्या लोकसभेच्या अध्यक्ष होता. भारतरत्न पुरस्कार मिळवणाऱ्या पहिल्या महिला इंदिरा गांधी, 1971 साली त्यांना भारतरत्न पुरस्कार मिळालेला होता. पहिल्या महिला पंतप्रधान इंदिरा गांधी, 1966 ते 77 हे ते पहिल्यांदा पंतप्रधान झाले होते. दुसरा कार्यकाळ त्यांचा 1980 ते 1984 असा होता. देशातील पहिल्या महिला राष्ट्रपती महामहिम प्रतिभाताई पाटील, 2007 ते 2012 हा त्यांचा पदाचा कार्यकाळ होता, 5 वर्षाचा. पहिल्या महिला अंतराळवीर, अंतराळ यानात जाणाऱ्या पहिल्या महिला कल्पना चावला. पहिल्या महिला रेल्वे चालक सुरेखा यादव आणि पहिली महिला डॉक्टर आनंदीबाई जोशी. अशा रीतीने आज आपण देशातील पहिल्या महिला या कोणत्या कोणत्या पदावरती कार्यरत होत्या हे आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतलेले आहे. चॅनलला जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपण स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना छोटीशी मदत व्हावी याच अनुषंगाने शॉर्ट व्हिडिओ माहितीचे हे अपलोड करत असतो आणि त्याचाच फायदा स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्यांना होताना दिसत आहे. त्याच अनुषंगाने आपण आता टेट भरती, शिक्षक भरतीसाठी अत्यंत उपयुक्त असे व्हिडिओ घेऊन येणार आहोत. त्यामुळे चॅनलला जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनल लवकरात लवकर लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्त जास्त स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद. जय हिंद.